Good morning तुम्हा सर्वांना, good morning. तुमचं स्वागत आहे माझ्या आजच्या या यूट्यूब लाईव्हमध्ये. मी सकाळी तुमच्यासोबत संवाद साधण्यासाठी हा आजचा यूट्यूब व्हिडिओ बनवित आहे. चला मित्रांनो, जर तुमच्या काही क्वेरीज असेल त्या तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की विचारू शकता आणि मी तुमच्या तुमच्या प्रश्नांचं उत्तर उत्तर देण्याचा आस्फूर्तीने प्रयत्न करीन. नक्की मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर चांगल्यापणे देण्याचा देईल असं मला वाटते. चला मित्रांनो, तर तुम्ही तुम्ही लवकर मला कमेंट करा आणि तुमच्या मनातले तुमच्या तुम्ही मला सांगू शकता की मी कोणत्या टॉपिकवर कसं व्हिडिओ बनवू शकतो तुमच्यासाठी, तर मी तसा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करील. तर चला मित्रांनो, मी मी रोज मी रोज ध्यान करीत असतो, पण तीन दिवस तीन दिवस झालेले आहेत मी मी यू माझ्या यूट्यूब चॅनलवर लाईव्ह नाही येत आहे. असं का बरं? <clears throat> तर मी मित्रांनो, मी माझ्या मामाच्या गावाला गेलो होतो. तिथे तिथे मला व्हिडिओ बनवण्यासाठी प्लेस नव्हतं, त्यामुळे त्यामुळे मी माझा यूट्यूब लाईव्ह व्हिडिओ नाही बनवू शकलो. So sorry. तर चला मित्रांनो, काल मी काल मी माझ्या घराला आलो आहे, त्यामुळे मी आज माझा लाईव्ह व्हिडिओ बनवित आहे. पण यार असं आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो, मी रोज मी रोज तुम्हाला व्यायाम करून दाखवू दाखवतो, मी रोज तुम्हाला मेडिटेशन करून दाखवतो. तर मित्रांनो, मी मी माझा व्यायाम पूर्ण केलेला आहे. मी मी दररोज मी दररोज व्यायाम करीत असतो, मी दररोज ध्यान करीत असतो. केव्हा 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 मी रोज चालण्यासाठी चालण्यासाठी जात असतो. तसंच तसंच कधी कधी मी चालत असतो तेव्हा मी लाईव्ह असतो, तेव्हा तेव्हा मला खूप सारे ऑडियन्स खूप आस्फूर्तीने बघतात. गाडी आली. तर चला मित्रांनो, आजचा आपण आजचा आपण मेन व्हिडिओ चालू करूया. तुम्ही पण तुम्ही पण माझ्या चॅनलला सपोर्ट करा असं मला वाटतंय.
चलो, जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही लाईक करा आणि माझे व्हिडिओज, माझे शॉर्ट्स तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्र हो मित्र हो मला मला असं वाटते मला असं वाटते की मी तुमच्यासोबत एकदम छान प्रकारे संवाद साधू शकतो. मला असं जमत नव्हतं, पण मी मी आता सक्षमपणे तुमच्यासोबत बोलू शकतो, माझ्या मित्रांसोबत संवाद साधू शकतो. असं असं का बरं शक्य झालं? असं माझ्या यूट्यूब चॅनलमुळे शक्य झालं. पहिले मी पहिले मी एवढा चांगलं बोलू शकत नव्हतो, पण मी जेव्हापासून माझा यूट्यूब चॅनल बनवलं, जेव्हापासून मी माझ्या यूट्यूबवर दररोज दररोज बोलण्याचा, दररोज माझे माझे विचार यूट्यूबवर यूट्यूबवर सांगण्याचा जेव्हापासून मला सवय लागली, तेव्हापासून मी चांगला चांगल्या प्रकारे आपल्यासोबत संवाद साधू शकतो. तर चला मित्रांनो, मी मी दररोज मेडिटेशनचा व्हिडिओ बनवित असतो. तर तुम्हाला तुम्हाला माझं रोजचं मेडिटेशन पाहून कसं वाटते? I think मला असं वाटते की तुम्हाला माझा YouTube live video, YouTube live meditation video हा पाहून तुम्हाला अत्यंत पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह थिंकिंग असं वाटते, असं मला वाटते. कारण का मी एकदम प्रॉपरपणे, एकदम स्फूर्ततेने मी मी रोज मेडिटेशन, मी रोज ध्यान करीत असतो. आणि तुम्ही पण माझा चॅनल, माझा व्हिडिओ, माझ्या चॅनलवरचा व्हिडिओ हा तुम्ही पाहता. तर तुम्हाला जर माझे बोलणे किंवा माझा व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा. आता मला असं वाटते की मला तुम्हाला अगेन अँड अगेन, पुन्हा पुन्हा असं म्हणण्याची गरज नाही की तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि माझं चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, जर तुम्हाला जर तुम्हाला जर माझ्या बोलण्यातून किंवा किंवा माझ्या व्हिडिओजमधून काही काही मिळत असेल तर तुम्ही नक्की नक्की माझं चॅनल सबस्क्राईब कराल असं मला वाटते. सो ॲज you wish, जशी तुमची इच्छा. मला माहीत आहे सगळेजण, खूप सारे जण माझ्या माझ्या व्हिडिओजना स्क्रो फक्त स्क्रोल करतात आणि सोडून देतात. त्यांना वाटते पण पण मित्रांनो मित्रांनो मी माझा व्हिडिओ एकदम प्रॉपरपणे छानपणे बनवण्याचा प्रयत्न करीत असतो. ॲब्सोल्युटली मी मी तो प्रयत्न सक्सेस करतो आणि मी एकदम छान व्हिडिओ बनवतो. चला मित्रांनो, तर मी आज करणार आहे मेडिटेशन. तुम्ही तुम्ही माझं मेडिटेशन, माझं पॉझिटिव्हिटी तुम्ही नक्की पहा असं मला वाटते. मी रोज तसं तर रोज मेडिटेशनचा व्हिडिओ बनवीत असतो, परंतु मी तीन दिवस झालेले आहेत की मी माझा हा व्हिडिओ, हा लाईव्ह मेडिटेशनचा व्हिडिओ मी नाही बनवत आहे. तर मी सॉरी म्हणू इच्छितो आपल्याला की मी तीन दिवस झालेले आहेत मी गावाला गेलो होतो, त्यामुळे त्यामुळे मी तुमच्यासोबत सकाळी लाईव्ह नाही येऊ शकलो. तर मित्रांनो, आजपासून मी तुमच्यासोबत लाईव्ह येणार आहे. तर चला मित्रांनो, आपण आपण स्टार्ट करूया आपलं ध्यान. ध्यान म्हणजे आपलं कॉन्सन्ट्रेशन कॉन्सन्ट्रेशन लेवल इन्क्रीज करणे असं मला वाटते. चला चला मित्रांनो, तुम्ही पहा आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा. आणि अजून काही मला असं वाटते अजून काही तुम्हाला सांगण्याची आवश्यकता नाही, तुम्हाला कळून जाईल. चला मग तुम्ही माझा व्हिडिओ अवश्य पहा. मित्रांनो, मी असं मला असं वाटते की मी एकदम वेगळ्या प्रकारे ध्यान करीत असतो मी. चला मित्रांनो, तर तुम्ही अवश्य पहा आणि माझा व्हिडिओ लाईक करा. चला मित्रांनो.
मित्रांनो, कुणाला असं वाटत असेल की हा याचा याचा टाईम वेस्ट करत आहे, पण नाही मित्रांनो. कोणी कोणी तर आप कोणी कोणी तर त्याच्या मोबाईलमध्ये रील्स पाहण्यात तो टाईम वेस्ट करतो, पण मी मी मला माहीत आहे मी माझ्या टायमाचा सदुपयोग करीत आहे. मी मेनली आपल्यासोबत प्रॉपरपणे संवाद साधत आहे, मला असं वाटते. तर मित्रांनो, तुम्ही मला माझ्या चॅनलला सपोर्ट करा असं मला वाटते. पण मला वाट मला हे माहीत आहे की मला वाटून काही नाही, तुम्हाला वाटलं पाहिजे. तुम्हाला केव्हा वाटेल असं की आपण याच्या चॅनलला सपोर्ट केलं पाहिजे. सो मला मला तुमच्यासाठी चांगले व्हिडिओ क्रिएट करावा लागेल, मला आपल्यासोबत चांगला संवाद साधावा लागेल. तेव्हा तेव्हा तुम्ही माझ्या चॅनलला सपोर्ट कराल, तेव्हा तुम्ही माझ्या व्हिडिओजना लाईक कराल असं मला वाटते. तर चला मित्रांनो, माझं माझं मेडिटेशन, माझं आजचं मेडिटेशन हे तुम्हाला कसं वाटलं हे तुम्ही मला कमेंटमध्ये लिहून सांगा. मित्रांनो मित्रांनो मी मी आजचं मेडिटेशन एकदम फार उत्कृष्टपणे करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, मला असं वाटते की की मी रोज यूट्यूबवर काही वेगळं बोलण्याचा, काही काही वेगळं करण्याचा प्रयत्न करीत असतो. तरी आपण मला माझ्या चॅनलला नक्की सपोर्ट करावा. Thank you. तुम्ही माझा हा यूट्यूब व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी आपला आभारी आहे. आणि मित्रांनो, thank you. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा. तर चला मित्रांनो, मी इथेच माझा व्हिडिओ एंड करू इच्छितो. तसं तर तसं तर मित्रांनो, मी खूप वेळ खूप वेळ ध्यान करू शकतो, परंतु मला पण बंधन आहे, मला पण कामं आहे, त्यामुळे त्यामुळे मी आजचं एवढंच एवढंच ध्यान करून मी आपला सर्पविराम घेऊ इच्छितो. तुम्ही माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी आपला आभारी आहे. Thank you thank you मित्रांनो. Thank you for watching my channel. Thank you. तुम्ही तुम्ही माझे पूर्ण व्हिडिओ पहा, तुम्ही माझे लाँग व्हिडिओज पहा, तुम्ही माझे शॉर्ट्स पहा, तुम्ही माझे फनी व्हिडिओज पहा. मी रोज मी रोज यूट्यूबवर काही काही वेगळं करण्याचा, काही वेगळं टाकण्याचा प्रयत्न करीत असतो. तरी तुम्ही माझ्या चॅनलला अवश्य भेट द्या. Thank you thank you for watching my channel. तुम्ही आजचा माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी आपला आभारी आहे. Thank you. तेरी यादों में मैं खोने लगा तेरा दीवा. जाऊ दे बा.